Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती कापूस सोयाबीन अनुदान जमा झालेलं आहे, पण काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा झालेलं नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, आज तब्बल या ठिकाणी पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर उर्वरित जे शेतकरी आहेत, तब्बल पासष्ट लाख शेतकऱ्यांनी आधार संलग्न केलेले आहेत, पण याच्यामध्ये सध्या पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती कापूस सोयाबीन अनुदान जमा करण्यात आलेलं आहे आणि जे उर्वरित जे पंधरा लाख आहे ते उद्या परवा या दोन तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. पण जे शेतकरी या अनुदानासाठी पात्र नाहीत अशा शेतकऱ्यांना ही रक्कम अदा केली जाणार नाही, त्यांना येणार नाही. पण काही शेतकरी पात्र आहेत पण त्यांच्या खात्यावरती आले नाहीत. याचं कारण एक असू शकतं, तुम्ही सोयाबीन कापूस अनुदानच्या अधिकृत वेबसाईटवरती जावा आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून त्या ठिकाणी तुम्हाला स्टेटस पाहायचा आहे की तुम्ही याच्यासाठी पात्र आहात किंवा नाही. मध्यंतरी संमतीपत्र करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आले होते, ते तुम्ही सबमिट केलेत का ते पहा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की तुमच्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक आहे का पहा, कारण ही स्कीम डीबीटी आहे आणि डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट जमा झालेले आहेत. आता शेतकऱ्यांना तीन गोष्टी पाहायच्या आहे. एकतर अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे, त्या ठिकाणी तुम्ही सोयाबीन कापूस अनुदानासाठी पात्र आहात का ते पाहायचं आहे. जर तुम्ही पात्र असाल तर तुमच्या आधार क्रमांकाला बँक अकाउंट नंबर लिंक आहे का ते पहा. त्याच्यानंतर तुमच्या खात्यावरती हप्ता ह्या दोन तीन दिवसामध्ये येऊन जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.